कल्पना करा, तुम्ही एखादं काम करायला उभे राहता आणि तुमच्या मनात पहिला प्रश्न येतो, लोक काय म्हणतील? ही एक छोटीशी वाक्य आहे, पण यानं किती मोठी स्वप्न मरतात, किती लोक मागे राहतात, किती आयुष्य अर्धवट थांबतं. आणि कधी तुम्ही विचार केलाय, हे लोक कोण आणि हे म्हणणारे लोक खरंच आपलं जीवन जगत आहेत का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त भीती कमी करणार नाही, आपण ही भीती विज्ञानाच्या मदतीने मुळापासून संपवणार आहोत. तुम्ही हा शेवटपर्यंत पाहिलं तर तुमचं आयुष्य बदलणार आहे, इतकी खात्री मी तुम्हाला देतो. मानवाला दोन मोठ्या भीती असतात, अपयशाची भीती आणि त्याहूनही मोठी लोक काय म्हणतील याची भीती. ही भीती इतकी खोलवर आहे की आपण आपल्याच आयुष्याचे प्रेक्षक बनून बसतो. स्वप्न दिसतात पण पाऊल उचलत नाही. आवडते काम दिसते पण धैर्य होत नाही. लोकांच्या मतांनी आपण इतके ग्रासलो आहोत की आपण स्वतःच्या मनाचं मत विचारायलाही विसरतो. पण चांगली बातमी अशी की ही भीती तुम्ही नैसर्गिकरित्या घेऊन जन्माला आलेले नाही, ती तुम्हाला शिकवली गेली आहे. आणि ज्या गोष्टी शिकवल्या जातात त्या उचलून फेकताही येतात. आज आपण या भीतीचा वैज्ञानिक कोड फोडणार आहोत, कथा, उदाहरणे आणि प्रॅक्टिकल स्टेप्ससह. तुम्ही तयार आहात? चला तर मग सुरुवात करूया. टॉपिक 1, लोक काय म्हणतील ही भीती कशी तयार होते? आपल्या मेंदूचं काम आहे आपल्याला सुरक्षित ठेवणं. हजारो वर्षांपूर्वी सुरक्षितता म्हणजे काय? गटात राहणं. गटाबाहेर टाकलं गेलं तर प्राणीसृष्टीत जगणं कठीण. म्हणून आपल्या मेंदूने शिकून घेतलं, लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे, नाही तर आपण धोक्यात येऊ. पण आज परिस्थिती बदलली आहे. आज तुम्ही एखादं वेगळं काम केलं म्हणून कोणी तुम्हाला जंगलात ढकलून देणार नाही. पण मेंदू अजूनही जुन्या पॅटर्नवर चालतो. म्हणून तुम्ही काहीही नवीन करायला गेलात, नवीन बिझनेस सुरू करायचा, सोशल मीडियावर व्हिडिओ करायचा, वेगळा करिअर निवडायचं, जिम सुरू करायची, नात्यात निर्णय घ्यायचा, पहिलंच पाऊल घेताना मेंदू म्हणतो, थांबा, लोक हसले तर? आईवडील काय म्हणतील? शेजारी काय बोलतील? काही चुकलं तर समाज टिंगल करेल. मला आठवते, माझ्या ओळखीतील एक मुलगा, अतिशय क्रिएटिव्ह, यूट्यूब चॅनल सुरू करायचा होता, पण 2 वर्ष बसून राहिला. कारण एकच, लोक काय म्हणतील? खरं सांगतो, ही भीती तुमची नाही, ही भीती तुमच्या मेंदूची जुनी प्रोग्रॅमिंग आहे. विषय एवढाच आहे की आपल्या आयुष्याला कोण चालवणार, जुनी प्रोग्रॅमिंग की आपण स्वतः? विज्ञान सांगतं, आपण ज्या गोष्टींना वारंवार घाबरतो त्या प्रत्यक्षात तितक्या धोकादायक नसतात. धोका 1%, भीती 99%. आणि आपल्यापैकी 90% लोक मतांच्या भीतीने स्वप्न मारतात. पण चांगली बातमी, प्रोग्रॅमिंग बदलता येते. आता पुढच्या सेक्शनमध्ये आपण पाहणार आहोत ही भीती मुळापासून कशी मिटवायची. टॉपिक 2, आपण जास्त विचार का करतो? ओव्हर थिंकिंगचा सायकोलॉजिकल ट्रॅप. तुम्ही कधी पाहिलंय, आपण काही छोटंसं काम करायला निघतो आणि 10 मिनिटात 100 विचार येतात. उदाहरणार्थ, जिममध्ये जायचं आहे, कसे दिसेन? लोक हसतील का? मीच सर्वात मोठा दिसेन का? इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकायचा आहे, लोक कमेंटमध्ये टिंगल करतील का? फॅमिली बघेल तर? माझा आवाज विचित्र वाटेल का? हे सगळं होतं कारण आपला मेंदू निगेटिव्हची भविष्यवाणी करायला प्रोग्राम झाला आहे.
याला म्हणतात निगेटिव्हिटी बायस. विज्ञान सांगतं, मनुष्य कोणत्याही परिस्थितीत धोक्याची शक्यता जास्त पाहतो आणि संधी कमी. पण मजेशीर गोष्ट काय? आपण ज्यांना घाबरतो त्या 95% गोष्टी प्रत्यक्षात कधीच घडत नाहीत. आपल्या मनात जास्त आवाज असतो, आपण फेल होऊ, लोक हसतील, आपण कमी पडू. पण बाहेरच्या जगातील लोक, त्यांना तुमच्या आयुष्यापेक्षा त्यांच्या आयुष्यातील समस्या जास्त महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला एका छोट्या उदाहरणाने सांगतो. एका मुलीला डान्स शिकायचा होता, पण तिला वाटायचं, मी लठ्ठ आहे, लोक हसतील. एका दिवशी ती धैर्य करून क्लासला गेली आणि पहिल्याच दिवशी तिला कळलं, लोक आपल्याला बघतच नाहीयेत. सगळे स्वतःच्या मोहमध्ये व्यस्त होते. तुमचंही तसंच आहे. लोक तुमच्यावर लक्ष देतात इतकंच वेळ, जितका वेळ तुम्ही त्यांच्यावर लक्ष देता. बहुतेक लोक तुम्हाला जज करत नाहीत. बहुतेक लोक तुम्हाला विसरतातच. आणि जे जज करतात ते स्वतःच्याच आयुष्यात हरलेले असतात. म्हणून पुढचा प्रश्न, ही Overthinking थांबवायची कशी? टॉपिक 3, वैज्ञानिक उपाय. Spotlight Effect समजून घ्या. मानसशास्त्रात एक खूप छान कन्सेप्ट आहे, Spotlight Effect. याचा अर्थ काय? आपल्याला वाटतं की सगळेजण आपल्याकडे पाहत आहेत. आपण काही केलं तर लोक त्याचं निरीक्षण करत आहेत. पण प्रत्यक्षात कोणी पाहत नसतं. एका अभ्यासात विद्यार्थ्यांना सांगितलं गेलं की भडभडीत प्रिंट असलेला टी शर्ट घालून वर्गात जा. त्या विद्यार्थ्यांना वाटलं, अर्धा वर्ग माझ्याकडे पाहत असेल. पण प्रत्यक्षात फक्त 8% लोकांनी त्यांच्यावर लक्ष दिलं. याला म्हणतात, आपण स्वतःला नको इतकं महत्त्व देतो आणि त्यामुळे लोक काय म्हणतील ही भीती वाढते. आता तुम्हाला इथे एक प्रॅक्टिकल उपाय देतो. स्टेप 1, तुमचा मेंदू पकडा. जिथे तुम्ही घाबरता तिथे स्वतःला विचारा, मी असं काय करतोय की जग माझ्याबद्दल विचार करेल? 10पैकी 9 वेळा उत्तर मिळेल, काहीही नाही. स्टेप 2, कृती करा, विचार नंतर करा. विज्ञान सांगतं, मेंदू कृतीच्या नंतर भीती कमी करतो. म्हणून निर्णय घ्या, लगेच एक छोटासा ॲक्शन घ्या. स्टेप 3, स्वतःला चॅलेंज द्या. दररोज एक छोटा लोक काय म्हणतील ब्रेकर करा. नवीन ठिकाणी एकटा कॉफी घ्या. इन्स्टा स्टोरीमध्ये तुमचा आवाज रेकॉर्ड करा. जिममध्ये स्वतःचा पेस ठेवा. सार्वजनिक ठिकाणी मदत मागा. हे तुमची मेंदूची वायरिंग बदलतात. लक्षात ठेवा, कॉन्फिडन्स म्हणजे भीती नसणं नाही. कॉन्फिडन्स म्हणजे भीती असूनही पाऊल उचलणं.
वास्तवातील दोन छोटे रिअल लाईफ एक्झाम्पल्स. एका मुलाचं छोटंसं स्वप्न. माझ्या ओळखीतील रोहन खूप शांत स्वभावाचा. त्याला फोटोग्राफीची आवड, पण स्वतःचं पेज सुरू करायला घाबरायचा. एक दिवस बोलताना तो म्हणाला, जर कोणी मला ओळखीचे लोक बघितले तर टिंगल करतील. मी त्याला एकच वाक्य सांगितलं, तुला जज करणारे लोक कधीच तुला अपलोड करत नाहीत. त्याने पाऊल उचललं. पहिले 10 फोटो पोस्ट केले, 25 लाईक्स आले. कोणीही टिंगल केली नाही. 6 महिन्यात 10,000 फॉलोअर्स. आज त्याच्याकडे पैसे देऊन शूट करणारे क्लायंट आहेत.
त्याला एक गोष्ट स्वच्छ कळली: The only person stopping you is you. एका गृहिणीचा छोटा प्रवास. स्नेहा घर सांभाळणारी. तिला स्वतःचा छोटा केक बिझनेस सुरू करायचा होता. पण शेजारी काय म्हणतील, नातेवाईक काय बोलतील, ह्याच्या भीतीने थांबली होती. एका दिवशी मुलगीने सांगितलं, "आई, तू मला शिकवलेल्या धैर्याच्या गोष्टी तू स्वतः का पाळत नाहीस?" बस, हे वाक्य तिच्या मेंदूत ठणानं वाजवलं. तिने पाच केक बनवले, इन्स्टावर टाकले. पहिल्या आठवड्यात सात ऑर्डर्स. आता महिन्याला 25 ते 30. ती म्हणते, लोक काही म्हणाले नाहीत, म्हणणारेही समाधानानं केक मागवू लागले. या दोन्ही उदाहरणात तुम्ही काय पाहिलं? भीती होती, पण भीतीच्या दुसऱ्या बाजूला सुवर्णसंधी होती. भीती संपवण्यासाठी पाच प्रॅक्टिकल वैज्ञानिक उपाय. 1. लोक म्हणजे कोण याची यादी करा. तुम्ही घाबरता ते लोक कोण आहेत? शेजारी, नातेवाईक, कॉलेजमधले मित्र? ही यादी काढा आणि पहा, यांच्या कोणाचं आयुष्य तुमचं चालवणार आहे. 90% यादी वर्थलेस असते. 2. वर्स्ट केस सिनारिओ तंत्र वापरा. स्वतःला विचारा, जर लोक म्हणाले तर काय होईल? जास्तीत जास्त तुम्हाला बोलतील, 2 दिवसात विसरतील. तोपर्यंत तुम्ही पुढच्या लेवलवर जाल. मायक्रो ॲक्शन्स घ्या. काहीही मोठं करू नका, छोटं करा. 10 सेकंदाचा रील, एक छोटा निर्णय, एक छोटा प्रयोग. मेंदूला भीती तुटायला शिकतं. 4. तुमचे खरे लोक ओळखा. तुमचं भलं करणारे लोक कधीच टिंगल करत नाहीत. टिंगल करणारे लोक कधीच भलं करत नाहीत, हे मनात कोरून ठेवा. 5. तुमचं फ्युचर सेल्फ कल्पना करा. 5 वर्षांनी तुम्ही यशस्वी आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिशा दिसतीये. त्या फ्युचर सेल्फला एक प्रश्न विचारा, आज कोणाला जास्त मानतोय, स्वतःला की लोकांना? उत्तर तिथेच मिळेल. मित्रांनो, जीवन खूप छोटं आहे. लोकांच्या मतांसाठी थांबून राहायला नाही. एक सत्य तुमच्या मनात घट्ट ठेवा: जग तुमच्याबद्दल विचार करत नाही. जग त्याच्या समस्यांमध्ये व्यस्त आहे. तुमचं आयुष्य फक्त तुम्हाला बदलता येतं. आज तुम्ही लोक काय म्हणतील या भीतीला मारलत, तर आयुष्य तुम्हाला जिंकताना पाहण्यासाठी तयार आहे. लक्षात ठेवा, लोक टिंगल करतात, मग विसरतात. पण तुम्ही कृती केलीत तर आयुष्य बदलतं आणि तुम्ही थांबलात तर तुम्हीच स्वतःला विसरता. हे आयुष्य तुम्हाला मिळालंय लोकांसाठी जगायला नाही, तर स्वतःसाठी जगायला आहे. तुमची स्वप्न तुमची जबाबदारी आहेत आणि आजपासून तुम्ही स्वतःला एक वचन द्या: लोक काय म्हणतील याची भीती संपली. आता मी चालणार, उडणार आणि जिंकणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काहीतरी शिकायला मिळालं असेल, तर अशाच प्रेरणादायी आणि जीवन बदलणाऱ्या कॉन्टेंटसाठी bookboliला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, कारण कदाचित त्यांच्या आयुष्यात बदलाची सुरुवात इथूनच होईल. धन्यवाद.